नमस्कार. जर तुमच्या कुंडलीच्या पहिल्या घरात पाच अंक असेल तर तुम्ही सिंह लग्नाचे जातक आहात आणि हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. पाच डिसेंबरला गुरु लाभ आणि सामाजिक वर्तुळाच्या क्षेत्रात वक्री अवस्थेत जातील. सात तारखेला बुध घर आणि कुटुंबाशी संबंधित स्थानी प्रवेश करतील, तर सूर्य, मंगळ आणि शुक्र सर्जनशीलता आणि नव्या प्रकल्पांच्या क्षेत्रात सक्रिय होत आहेत. या ग्रहस्थितीत करिअरमध्ये प्रगती आणि मान्यता मिळेल का? पैशाच्या प्रवाहात वाढ होईल का? की गुंतवणुकीत सावधगिरी बाळगावी लागेल? विवाह ठरेल का? नात्यांमध्ये स्थैर्य आणि सौहार्द टिकेल का? आणि आरोग्य आणि आत्मविश्वास वाढण्यासाठी ग्रह कोणती मदत करतील हे जाणून घेऊया.
नमस्कार गुरुजी, आपल्याकडे बरेच प्रश्न आले आहेत.
नमस्कार.
आपण नोकरी आणि करिअर या विषयावरून सुरुवात करूया. सिंह लग्नाच्या लोकांना डिसेंबरमध्ये नवीन नोकरीसाठी चांगली संधी दिसते का?
हो, सिंह लग्नाच्या जातकांना नोव्हेंबरमध्ये चांगली संधी आहे. अगदी आरामदायी आरामाची नोकरी असेल, मात्र घरापासून दूर जातील. विशेषतः पश्चिमेकडे ते जातील, ज्या ठिकाणी शुक्राचं सध्या भ्रमण येणार आहे. जसं मी म्हटलं तसं धनुराशीमध्ये शुक्र लोक येत आहेत आणि त्यामुळे एकवीस तारखेच्या नंतर त्यांना नोकरी लागेल आणि ती पण पश्चिम दिशेला घरापासून लांब लागेल.
आणि जर असा बदल होणार असेल तर तो भारतात असेल का परदेशात?
नाही, नवीन नोकरीच्या संदर्भामध्ये बदल नाही होणार, पण त्यांचे जे अस्तित्वातील नोकरीच्या संदर्भात जर बदल होणार आहे तो सुद्धा पश्चिमेकडे होईल आणि पश्चिमात्य देशांमध्ये त्यांना जाण्याची संधी आहे, ती चांगली आहे आणि लाभदायक आहे.
या महिन्यात सिंह लग्नाच्या लोकांना बढती किंवा पगारवाढीचा योग आहे का?
साहजिकच जशी ज्याप्रमाणे नोकरी लागण्याचा योग आहे ना, त्याचप्रमाणे बढती आणि प्रगतीचा योग आहे. पण ती बढती आणि प्रगती तशी कुटुंबाच्या उपयोगाची राहणार नाही, कारण हे सपरिवार नोकरीच्या ठिकाणी जातील जे घरापासून दूर असेल.
एवढं सगळं छान असतानाही नोकरीत काही अस्थिरता, अचानक बदल किंवा आर्थिक नुकसान याबाबत सावध राहणं गरजेचं आहे.
थोड्याफार प्रमाणात सावध राहणं गरजेचं आहे. विशेषतः जसं मी म्हणतो की आरामदायी नोकरी असेल किंवा ज्यांची सुरू आहे नोकरी ती पण आरामदायी असेल असण्याची शक्यता आहे, म्हणजे होण्याची शक्यता आहे, तर मग ते आळसावतील आणि त्याच्यामध्ये नेमून दिलेली कामं करण्यास त्याला विलंब लागला तर त्याचे जरा दुष्परिणाम जास्त तीव्र आहेत. म्हणून त्यांनी शक्यतो आळस टाळावा. याच्यामध्ये आध्यात्मिक उपायाची काही तशी आवश्यकता नाही, पण जर त्यांनी पठण केलं तर त्यांनी दर म्हणजे दररोजच सूर्यास्ताच्या वेळेला किंवा दिवे लागणीच्या वेळेला व्यंकटेशाचं स्मरण करावं आणि नसेल ते कार्यालयातच असतील, दिवे लागणीची वेळ कार्यालयातच होऊन गेलेली असेल तर थोड्याफार प्रमाणामध्ये मनातल्या मनात थोडं शांत बसून अतिशीघ्र गतीने ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणावं. म्हणजे मग त्यांना काही आराम केल्याचा किंवा आळस केल्याचा किंवा विलंबाने काम केल्याचा त्रास होणार नाही.
धन्यवाद गुरुजी. आता आपण व्यवसाय आणि उद्योजकता या विषयाकडे वळू. सिंह लग्नाच्या लोकांनी डिसेंबरमध्ये नवीन व्यवसाय सुरू करावा का?
हो, नवीन व्यवसाय सुरू करण्याचे योग आहेत. विशेषतः सहा डिसेंबर नंतर हे योग अतिशय चांगले आहेत, पण व्यवसाय अस्थिर राहणार आहे. त्याच्या व्यवसायाचे प्र प्रतिस्पर्धी, ज्या व्यवसाय तुम्ही सुरू करताय त्याच्यातले प्रतिस्पर्धी हे तुम्हाला थोडेसे डॉमिनेट करण्याचा प्रयत्न करतील आणि त्यांच्या क्षेत्रातील, ज्या क्षेत्रात ते व्यवसाय करतायत त्या क्षेत्रातील अन्य जे काही सहकारी असतील किंवा अगदी नातेवाईकही असतील तरी ते साथ देणार नाही किंवा तुम्हाला त्याच्यातल्या त्या व्यवसायातल्या जे काही थोड्याशा लूपहोल्स असतील त्या सांगणार नाही.
जे आधीपासून व्यवसायात आहेत त्यांना या महिन्यात अडथळे दूर होण्याची किंवा काही प्रगती होण्याची शक्यता आहे का?
बऱ्याच प्रमाणामध्ये ती शक्यता आहे, पण त्याला थोडासा उपाय असा करावा लागेल की त्यांना बाकी काही अडथळे येणार नाहीत, अडथळे होणार नाही, पण त्यांच्याकडे ग्राहकाचं येणं म्हणजे ज्याला आपण म्हणतो की स्लॅक चालू आहे, मार्केटमध्ये ब मार्केट डाऊन आहे, असं जे काही आपण मधनं मधनं जे वाक्प्रचार ऐकत असतो तर तशा प्रकारचा वाक्प्रचार यांच्या बाबतीमध्ये प्रत्यक्षात असेल कर सिंहलग्नाच्या जातकांमध्ये. सूर्याची उपासना केल्यास बाहेर कितीही मार्केट डाऊन असलं तरी त्यांच्या व्यवसायाशी, त्यांच्या ज्या क्षेत्रात त्यांचा व्यवसाय त्या निगडीत त्यांच्या कंझ्युमर्स त्यांना वेळोवेळी प्राप्त होतील, गिराईक त्यांना वेळोवेळी प्राप्त होतील आणि त्यांचा व्यव व्यवसाय चालेल. याच्यामध्ये काय असतं की हा व्यवसाय करणं सिंहलग्नाच्या जातकांना सध्यात लढाई लढण्यासारखं आहे आणि लढाई लढत असताना तुम्हाला लढाईमध्ये जर विजय हवा असेल तर ते सूर्य उपासना अत्यंत आवश्यक आहे. आदित्य हृदय स्तोत्र म्हटलं तर खूपच फायदा होईल, किंवा नाही तर किमान सूर्याचे मंत्र जरी म्हटले, बारा जे नावं आहेत ते नावं घेऊन जर व्यवसायाच्या वास्तूमध्ये बसले तुम्ही केले तर ते खूप खूप फायदेशीर ठरेल.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आर्थिक स्थिती आणि गुंतवणूक या विषयाकडे वळू. सिंह लग्नासाठी डिसेंबर महिन्यात आर्थिक स्थिती कशी दिसते?
सिंह लग्नाच्या जातकांची आर्थिक स्थिती स्थिर आहे, म्हणजे थोडीशी प्रगतिकारक पण आहे, वाढेल, आर्थिक स्थिती चांगली होईल त्यांची, आय त्यांच्या उत्पन्नामध्ये आय वाढेल. त्याच्यानंतर खर्च पण त्यांचे कमी होतील. त्यांना काही स ज्याला आपण म्हणतो की काही ठिकाणी सबसिडीज वगैरे काही असेल, काही व्यवसायांमध्ये मिळतात, त्याचा फायदा त्यांना होईल. त्यामुळे तशी काही अडचणीची स्थिती नाही आहे.
जर कोणाला कर्जासाठी अर्ज करायचा असेल तर डिसेंबर महिना योग्य असेल का?
कर्जासाठी अर्ज करण्याला हरकत नाही, कर्ज मिळेलही त्यांना तातडीने, शीघ्रतेने. पण या ठिकाणी असं आहे की मॉर्गेज ठेवणं आवश्यक राहील. त्यामुळे त्यांना जर व्यवसायासाठी कर्ज घ्यायचं असेल, जसं गोल्ड मॉर्गेजमध्ये त्यांना जर घ्यायचं असेल तर तिथे त्यांना ते सहजासहजी मिळेल. पण माझा असा सल्ला राहील याच्यामध्ये की सध्या तूर्त त्यांनी जोपर्यंत भ्रमण जे आहे राहूचं, जोपर्यंत ते कुंभ राशीत आहे तोपर्यंत त्यांनी कुटुंबाला अडचणीत आणू शकेल अशा प्रकारचं कुठलंही कर्ज त्यांनी घेऊ नये.
धन्यवाद. गुंतवणुकीच्या दृष्टीने सिंह लग्नासाठी यंदा कोणतं क्षेत्र जास्त अनुकूल दिसत आहे?
सिंह लग्नासाठी गुंतवणुकीच्या दृष्टीने खूप छान क्षेत्र जे आहे ते शिक्षण क्षेत्र आहे. म्हणजे ज्याला आपण म्हणू की शैक्षणिक क्षेत्रामध्ये गुंतवणूक करून एखाद्या म्हणजे एखादा जो तज्ज्ञ असेल एखाद्या फील्डमध्ये, तो तर त्याचा व्यवसाय करणार असेल, शिक्षण म्हणजे क्लासेस काढणार असेल, कॉम्प्युटर क्लासेस काढणार असेल, तर त्याच्या त्याला सहाय्य करून त्याच्या त्या क्लासेसमध्ये आपण पार्टनर म्हणून गुंतवणूक करायला हरकत नाही. दुसरं असं आहे की तुम्ही स्टेशनरीच्या दुकानामध्ये गुंतवणूक करून तुम्ही ते, ते दीर्घकालीन त्याच्यामध्ये यश आहे. आणि त्या व्यतिरिक्त जर अभ्यासपूर्ण जिथे शक्यता आहे, म्हणजे उदाहरणार्थ शेअर मार्केट, तर त्या शेअर मार्केटमध्ये सुद्धा गुंतवणूक करायला हरकत नाही.
धन्यवाद गुरुजी. आता आपण विवाह आणि कौटुंबिक जीवन या विषयाकडे वळू. सिंह लग्नाचे जे लोक प्रेमात आहेत त्यांच्यासाठी कुटुंबात बोलणी सुरू करायला हा चांगला काळ आहे का?
सिंह लग्नाच्या सध्या लग्नी केतू आहे आणि सप्तमामध्ये राहू आहे, म्हणजे विवाहस्थानावरनं राहूचं भ्रमण सुरू आहे. ते राहूचं भ्रमण त्यांचं कुंभ राशीतनं आहे आणि कुंभ राशीमध्ये एक नक्षत्र स्वतः राहूच आहे. त्यामुळे प्रेमविवाहात प्रेमात असलेल्या संबंधांनी अजून वर्षभर म्हणजे नोव्हेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत शांत बसावं, सांगू नये, नाही तर होत्याचं नव्हतं होण्याची शक्यता जास्त आहे.
याच्यासाठी काही उपाय करणं गरजेचं आहे का वाट पाहावी हाच एक उपाय आहे?
उपाय आध्यात्मिक जरी उपाय असले तरी पण ते भगवतीचे उपाय, पण मग हा का म्हणते मंत्र किंवा काय कशासाठी म्हणतोय जातक पुरुष किंवा स्त्री ही जर सिंह लग्नाची तो कशासाठी म्हणताय, काय कारण आहे हे विधृत केलं तर तिथे पुन्हा अडचणीची स्थिती येणार आहे. म्हणजे म्हणून उपाय करण्याची म्हणजे उपाय करण्याची शक्यता, उपाय हो करून फल मिळण्याची शक्यता कमी असल्याने शक्यतो काही उपाय करू नये, शांत बसावं. डिसेंबर आपलं नोव्हेंबर दोन हजार सव्वीसमध्ये आपसुकच सगळं उद्धृत होऊन त्यांचं कार्य होईल.
सिंह लग्नाच्या लोकांना या महिन्यात विवाहाचे प्रस्ताव येण्याची शक्यता आहे का? म्हणजे अरेंज मॅरेजची संधी आहे का?
संधी खूप येतील, प्रपोजल्स खूप येतील, पण प्रत्येक प्रपोजलमध्ये कुठल्या ना कुठल्या प्रकारचा ड्रॉबॅक ज्याला आपण म्हणू, आणि तो ड्रॉबॅक तुम्हाला दिसणार नाही कारण छायाग्रह आहे. तर त्या दृष्टीने सध्या अरेंज मॅरेजेसमध्ये सखोल चौकशी करून, म्हणजे व उपवर कन्या आणि उपवर मुलगा या दोघांनीही सखोल चौकशी करूनच समोरच्यांकडे होकार द्यावा, त्यांच्या पालकांनी सखोल चौकशी करूनच होकार द्यावा, जेणेकरून पुढे काही अडचणीचं होणार नाही. अन्यथा राहू हे फार दोषावह परिस्थितीमध्ये, प्रतिकूल परिस्थितीमध्ये आणण्याची शक्यता नाकारता येत नाही.
आणि ज्यांचं लग्न झालंय त्यांचे त्यांच्या जोडीदाराशी संबंध कसे असतील?
काही जोडी ज्यांची लग्न झालेली आहेत, वर्ष दीड वर्षच झालेलं आहे आणि त्या मुली आपापल्या माहेरी परत आलेल्या आहेत, अशी परिस्थिती आहे ज्या सिंह लग्नाच्या आहेत. म्हणजे ज्या दिवशी राहूंनी सप्तमामध्ये भ्रमण केलं तेव्हा वर्ष दीड वर्ष झालेली असताना भोज्याला शिवून येण्याची ज्याला म्हणतो आपण प्रक्रिया आहे, एक गमतीशीर नाटक होतं तरुण तुर्क म्हातारे, तर त्याच्यामध्ये तो एक तुम्ही भोज्याला शिवून आले का म्हणजे घटस्फोटाच्या तयारीला लागले का, अशा प्रकारचा एक वाक्प्रचार होता. तर तसा तशी परिस्थिती इथे येणार आहे की मी जाणार नाही, मला हा त्रास आहे, मला त्रास आहे. वास्तविक ह्याच्यामध्ये हे सगळा जो त्रास ती जी मुलगी किंवा तो जो जातक पुरुष सांगत असेल तर that is nothing else but odd illusion आहे ते, आणि ह्या इल्युशनमध्ये ते घेरले गेलेले असल्यामुळे ही परिस्थिती निर्माण होते. सव्वीस डिसेंबर सव्वीस दोन हजार सव्वीस नोव्हेंबरपर्यंत ही परिस्थिती राहील. मग अचानक आपापसात आपापसात भेटी होतील आणि वातावरण निवळेल. फक्त त्यांनी दक्षताही घ्यायला पाहिजे. ह्या जातकांनी जे ऑलरेडी आता ते सेपरेटेड आहेत त्यांनी ही दक्षता घ्यायली पाहिजे की कुठल्याही प्रकारचे वक्तव्य करताना कुठल्याही प्रकारचं गांभीर्य लक्षात घेऊन त्या वक्तव्याचं तरच ती करावी आणि तरच तो प्रचार करावा त्या वक्तव्यांचा किंवा त्यांच्या कारणांचा.
धन्यवाद गुरुजी. आता आपण आरोग्याकडे वळू. सिंह लग्नाच्या लोकांचं आरोग्य या महिन्यात कसं असेल?
सर्वसाधारण सिंहलग्नाच्या जातकांचं आरोग्य चांगलं असेल, पण सिंहलग्नाच्या अष्टमामध्ये शनींचं भ्रमण सुरू आहे. जरी गुरूंच्या राशीत असलं तरी कुठल्याही प्रकार गुरूंच्या राशीत असल्यामुळे कुठल्याही प्रकारचा अपघात जरी होत नसला तरी क्षुल्लक काहीतरी याच्यामुळे काट्याचा नायटा होण्याचा योग जास्त आहे. म्हणजे न चालता चालताच एखाद वेळेला आपण असं घसरून खाली पडलो तर तिथून हाड मोडणं आणि तिथून विशेषतः हाडांच्या संदर्भाचे जास्त सगळे म्हणजे ऑर्थोपॅडिक प्रॉब्लेम्स निर्माण होतील, गुडघे दुखण्याच्या हे हे होईल किंवा कदाचित ऑलरेडी आता गुडघ्यांचे काही शस्त्रक्रिया त्यांच्या झालेल्या असतील सिंह लग्नाच्या जातकांच्या, तर त्यामुळे त्यांनी शनींची थोडीशी परत उपासना करावी. शक्य असेल तर स्वतःवरनं म्हणजे आपल्या कपाळा मुठभर उडीद घ्यायचे दर शनिवारी आणि त्याला सरसोचं तेल लावायचं म्हणजे मोहरीचं तेल लावायचं आणि ते असे मुठीत धरून ते असं कपाळाला तीन वेळा लावून शनींच्या उजव्या पायावरती सोडायचे. जर शनींच्या प्रतिमेपर्यंत उजव्या पायावर जाता येत नसेल तर त्यांना असे दर्शवून त्यांच्या समोरच्या त्या द्रोणामध्ये किंवा वाडग्यामध्ये ते उडीद सोडून द्यायचे, नमस्कार करायचा आणि पाठ न करता बाहेर यायचं. असं कमीत कमी पाच सहा शनिवार केलं तर काही त्रास होणार नाही.
जे दाम्पत्य सध्या संततीसाठी प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी हे दिवस अनुकूल ठरतील का?
हो, हे अनुकूल आहेच, किंबहुना या कालावधीमध्ये त्यांनी प्रयत्न करावा. ज्यांना बरेच वर्ष झाली संतती नाहीये त्यांनी सुद्धा जे काही प्रयोगात्मक उपाय आहेत ते पण करावे किंवा आध्यात्मिक उपाय म्हणजे विशेषतः गणपतीचं व्रत वगैरे सुरू करावं या कालावधीमध्ये. आणि शनींचं सध्या भ्रमण जे आहे ते गुरूंच्या राशीमधनं आहे आणि गुरूंचंच घर पंचमस्थानामध्ये गुरूंचीच रास आहे आणि त्या राशीवरती शनींची पूर्ण दृष्टी आहे, त्यामुळे दोन वर्षाची त्यांना संधी आहे. तर एकवीस चतुर्थींचं व्रत म्हणजे दोन वर्षात ते व्रत केलं तर मध्यंतरीच्या काळामध्येच त्यांना संतती धारणा म्हणजे गर्भधारणा होऊन पुत्रसंततीचा योग आहे, कारण शनी पुत्रकारक आहे, त्यामुळे काही हरकत नाही अशा जातकांनी संधीचा फायदा घेण्यात.
आणि ज्या स्त्रिया गर्भवती आहेत त्यांना आरोग्याच्या बाबतीत काही खास काळजी घ्यावी लागेल का?
आरोग्याच्या बाबतीत तशी काही काळजीची आवश्यकता नाही, खानपाण्यावरती आणि आपल्या त्यांच्या नैमित्तिक दाय याच्यावरती, पण हालचालीमध्ये त्यांनी दक्षता घ्यावी, कारण हालचालींमध्ये एखाद वेळेला काय पाय घसरून पडणं वगैरे, म्हणजे जसं मी म्हटलं की ऑर्थोपेडिक काहीतरी प्रॉब्लेम येण्याची शक्यता आहे शनींच्या दशमातल्या शनींच्या अष्टमातल्या भ्रमणामुळे, तर त्यांनी थोडंसं दक्ष राहावं, चालचाल करताना शक्यतो सावकाश चालावं वगैरे, हाच एक उपाय त्याच्यावरती आहे, म्हणजे त्यांना अडचण येणार नाही.
धन्यवाद गुरुजी, आपल्या वेळेबद्दल, आपल्या मार्गदर्शनाबद्दल. आपल्यालाही काही प्रश्न असतील तर आपण आम्हाला व्हॉट्सॲपद्वारे कळवू शकता किंवा कॉमेंट्समध्ये खालती लिहू शकता. धन्यवाद.